नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेवर आहे आणि आज ही 17 एप्रिल आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना कमी पैसे येणार आहे, तर आता या महिलांना कमी पैसे येणार आहेत, तर ती नेमकी महिला कोणती आहे आणि ज्यांना 500 रुपये मिळणार, तर कोणाला नेमके 500 रुपये मिळणार हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. ही संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि सर्व तुमचं जी शंका आहे हे क्लिअर करून घेऊया की कोणत्या महिला आहेत त्यांना 3000 मिळणार, कोणत्या अशा महिला त्यांना 500 रुपये मिळणार, हे सर्व महिला आपण बघूया आणि त्यांच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया आणि पूर्ण तुमची शंका यावर मध्ये क्लिअर होणार आहे. तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती व्यवस्थित समजून जाईल आणि तुम्ही कोणत्याच गोंधळात पडणार नाही. तर अदिती तटकरे यांची ही घोषणा आहे मित्रांनो, 500 रुपये कोणाला मिळणार, चल बघून घेऊया आता. बघा, सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. मित्रांनो, कुठलीच रक्कम लाडकी बहीण योजनेमध्ये कमी करण्यात आलेली नाही आहे. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला बघा तुम्हाला 1500 रुपये असे मिळत होते. मित्रांनो, आता यात काय बदल झाला आहे तो बघूया. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहे अदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजनेमधून रक्कम कमी करण्यात आलेली नाही. मित्रांनो, 1500 रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळत होते, मात्र ज्या महिलांना अन्य योजनेत 1000 रुपये मिळतात त्यांना लाडकी बहीण योजनेतून उर्वरित 1500 रुपये दिले जात आहेत. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेत तुम्हाला आता 500 रुपये मिळतील आणि जे 1000 रुपये आहे हे 1000 रुपये तुम्हाला इतर योजनेतून मिळतील. म्हणजे फक्त लाडकी बहीण योजनेतूनच 1500 रुपये मिळणार नाही. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला फक्त आता 500 रुपये दिले जाणार आहे, बाकी उर्वरित 1000 रुपये तुम्हाला इतर योजनेतून मिळणार आहे. ती इतर योजना कोणती असू शकते हे आपण इथे बघूया. राज्यातील महिलांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या लाडकी बहीण योजनेत भोवती मोठा राजकीय वांदव सुरू आहे. मित्रांनो, सरकारकडून योजनेबाबत स्पष्टीकरण दिले जात असेल तरी विरोधकांचे आरोप आहे आणि महिलांमध्ये निर्माण झालेली अश्वितता ही लाडकी बहीण योजनेच्या भवितव्यासाठी चिंतेची बाब आहे. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेसाठी बऱ्याच लोक गोंधळात आहे, त्यांना खूप सारे डाऊट्स आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, त्यांना हे पूर्ण डाऊट आपण क्लिअर करूया. बघा, ऐन विधानसभाच्या निवडणुकीवर सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत 1500 रुपये देण्यात येतात. आता मात्र या योजनेत मोठा ट्विस्ट आला आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल तब्बल 8 लाख महिलांना आता 1500 रुपयेवरून फक्त 500 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो बघा, 1500 रुपयेवरून आता यांना 500 रुपये मिळणार आहे. त्या 8 लाख महिला नेमकं कोणत्या आहे हे आपण इथे बघणार आहोत. त्यांना 500 रुपये मिळणार, तर ही 8 लाख महिला कोणत्या आहेत त्यांना इथं 500 रुपये मिळणार असा प्रश्न आहे. आता यावर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे, हे आपण इथं बघूया.
मित्रांनो बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे की जे 1500 रुपये आहेत त्या 1500पैकी 500 रुपये हे लाडकी बहीणना दिले जातील, तर 1000 रुपये ही कोणत्या योजनेमधून देईल, तर हे इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला 1000 रुपये हे इतर योजनेमधून मिळतील आणि जे 500 रुपये आहे हे लाडकी बहीण योजनेतून मिळतील. तर बघा त्यांचं काय म्हणणं आहे. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला निधी वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, एक शासन निर्णय आहे जो 28 जून 2024 व तुमच्या 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आले होते. हे शासन निर्णय आहे. या निर्णयामध्ये काय सांगण्यात आलं होतं की जे कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ नाही घेत, म्हणजे अशा महिला जे कोणत्याच इतर योजनेचा लाभ ज्यांना मिळत नाही अशा जे महिला आहे त्यांनाच फक्त तुम्ही 1500 रुपये द्या. म्हणजे अशा महिला जे इतर योजनेचा लाभ घेत नाही त्यांनाच फक्त तुम्ही 1500 रुपये द्या, असं ह्या शासन निर्णयाचं म्हणणं आहे. तर याबाबत बघा, तसेच इतर शासकीय योजनेचा 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, या शासन निर्णयानुसार अदिती तटकरे मॅडम यांनी निर्णय घेतलेला आहे की जे 1500 रुपये देण्यात येत होते, आता त्यामधील जे इतर योजनेचा लाभ घेणारे महिला आहेत त्यांना इथे फक्त 500 रुपये द्या, कारण ते इतर योजनेचा लाभ घेत आहे. आणि जर तुम्ही अशा महिला असेल ज्यांना कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाही, शासकीय योजना दुसऱ्या, तर आणि त्यांनी जर लाडकी बहीणमध्ये ते जर असतील तर त्यांना इथे सरासर 1500 रुपये मिळणार आहे. त्यांनी कुठलीच इथे काळजी करायची नाही आहे मित्रांनो, कारण त्या महिलांना इथे 1500 रुपये मिळणार म्हणजे मिळणारच, कारण ते इतर योजनेचा लाभ घेत नाही. इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे या शासन निर्णयामध्ये की जे इतर योजनेचा लाभ घेतात, बघा शासन निर्णयानुसार जे इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांनाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये देण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असेल तर नमो शेतकरी योजना जसे की वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला 500 रुपये मिळतील. जर तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला इथे सरासर 1500 रुपये मिळतील. अशा प्रकारे हा निर्णय आहे. तर लाभ कमी बघा, 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित रक्कम देण्यात येईल. बघा, त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजने, मित्रांनो बघा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या महिला. बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचा जर तुम्ही लाभ घेत असाल, अशा जर तुम्ही महिला असाल जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात त्यांना दर महिन्याला 1000 रुपये देण्यात येत असते. तर अशा ज्या महिला आहे ते किती आहे बघा, 7,67,148 महिला आहे मित्रांनो. या जे महिला, हा जो आकडा दिलेला आहे ही महिला अशी आहे जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात. आता या महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो, हे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे म्हणून यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये मिळतील. यांना इथे 1500 रुपये बिलकुल मिळणार नाही, कारण ते नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. आणि जे महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्यांना इथे फक्त 500 रुपये देण्यात येतील, कारण ते नमो शेतकरी योजनेचा 1000 रुपये त्यांना ऑलरेडी मिळत आहे. असे टोटल 1500 रुपये यांना गव्हर्नमेंटकडून मिळत आहे, 500 लाडकी बहीणमधून आणि 1000 रुपये नमो शेतकरी योजनेतून. तर बघा, हीच माहिती होती मित्रांनो, जे तुम्हाला सविस्तर मला सांगायची होती. यात तुम्हाला सर्व क्लिअर झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. जर आणखीन काही तुम्हाला जर डाऊट असेल तर मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवा, जेणेकरून आपण त्याला क्लिअर करूया. तर अशा प्रकारे बघा, तुम्हालाही क्लिअर झालंच असेल की 500 रुपये लाडकी बहीण योजनेतून आहे आणि 1000 रुपये नमो शेतकरी योजनेतून आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणार असतील तर तुम्हाला इथे 500 रुपये मिळतील आणि जर नमो शेतकरीचा लाभ जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला इथे सरळ सरळ 1500 रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो, काही जर प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.